नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज मी मस्त चमचमीत आणि झटपट होणारी मस्त अशी चवळीची भाजी बनवणार आहे. तर भाजीला काही नसेल ना तर झटपट होते ही भाजी आणि खायला खूप छान लागते. कमी वेळात बनते, टिफिनलाही नेऊ शकतात, सुकी पातळ आवडीप्रमाणे बनवू शकतात. तर चला मग वेळ न घालवता बघूया मस्त चमचमीत चवळीची भाजी. तर इथे मी एक वाटी चवळी घेतली, कुकरमध्ये टाकून घेतली. मोठीवाली चवळी आहे ही, स्वच्छ धुवायची दोन वेळा. त्यानंतर यामध्ये चवळी बुडतील आणि थोडंसं वर पाणी असं टाकून घ्यायचं. चवीप्रमाणे थोडं मीठ टाकायचं. झाकण लावून गॅसवर कुकर ठेवायचा आणि याच्या आपण चार शिट्ट्या करून घ्यायच्या मध्यम आचेवर. चार शिट्ट्या झाल्या की कुकर थंड झाल्यावर झाकण उघडायचं. तर बघा, मस्त चवळी शिजलेली आहे. इथे मी चवळी भिजवलेली नव्हती. तर इथे आपण गॅसवर आता कढई ठेवूया. दोन अडीच पळी तेल टाकायचं. तेल तापल्यावर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी छान फुलले की त्यामध्ये दोन बारीक कापलेले कांदे टाकून घेतले. कांदे मस्त बारीक चॉप करून घेतलेले आहे आणि आता ते हलक्या सोनेरी रंगावर परतायचे. कांदे थोडे परतून झाले की यामध्ये आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकायची. मस्त तीही परतून घ्यायची आपण छान. कढीपत्त्याचा छान फ्लेवर येतो यामध्ये. त्यानंतर यामध्ये आता आपण एक चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकायची. तर मी इथे एक मोठा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे मी कुटून घेतलेला आहे अद्रक लसूण मस्त. ते टाकून परतून घ्यायचं एक दोन मिनटं लो फ्लेमवर. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकायचं, तेही परतून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा लाल पिकलेला टोमॅटो मी बघा मस्त बारीक कापून घेतला यामध्ये चॉपरमध्ये आणि तो टाकून घेतला. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं मसाल्यापुरतं. आपण चवळी शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्या मसाल्यापुरतं आपल्याला मीठ टाकायचं आणि टोमॅटोही छान शिजतो. मग मीठ टाकून परतून घ्यायचं एक दोन मिनटं. टोमॅटो पटकन शिजतो बघा. त्यानंतर आता आपल्याला सुके मसाले टाकायचे. तर मी इथे दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला. तुम्हाला जास्त मसाल्याची हवी असेल तर यामध्ये जास्त मसाला वापरू शकतात. एक दीड चमचा धना पावडर टाकायची आणि मसाला मस्त असा परतून घ्यायचा. मसाला एखाद दोन मिनटं परतला की यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी हातावर चुरून अशी टाकून घ्यायची आणि मस्त आता मसाला परतवायचा. तर यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे दोन मिनटं परतवल्यानंतर, म्हणजे मसाला छान शिजतो, सॉफ्ट होतो आणि तेल पण छान सुटतं. मसाला मस्त परतून घ्यायचा बघा, छान रंग आलेला आहे.
मसाला तयार आहे. आता आपण शिजलेली चवळी यामध्ये टाकून घ्यायची. चवळी तुम्ही भिजवलेली वापरू शकतात, भिजवून मग शिजवायची किंवा डायरेक्ट शिजवली तरी शिजून जाते चवळी. आता चवळी टाकून घेतली. सुकी हवी असेल तर पाणी जास्त वापरायचं नाही आणि थोडा रस्सा हवा असेल तर पाणी तुम्ही टाकू शकता कमी जास्त करून. इथे चवळी शिजलेली मस्त टाकून घेतली, मिक्स केलं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकली आणि मस्त आठ दहा मिनटं आपण लो टू मीडियम फ्लेमवर भाजी छान उकळून घ्यायची, म्हणजे सगळे मसाले चवळी सगळं एकजीव होतं आणि भाजीला चांगली चव येते. मस्त भाजी ही उकळून घेते. गरमागरम भाकरी असो, चपाती, भात यासोबत ही भाजी खूप छान लागते खायला आणि झटपट होते. आता माझ्याकडे आज भाजीला काही नव्हतं, चला म्हटलं चवळी करूया. तर मसाला चवळी ही सोप्या पद्धतीने झटपट बनलेली आहे. आता छान इथे मी उकळून घेते, गॅस बंद करूया आणि गरमागरम सर्व करूया. चवळीची भाजी आपली तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.